बहुजन पंचायत समिती शाखा शिहू या शाखेचे सभासद तसेच बहुजन पंचायत रायगड जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष आयु सीताराम कांबळे यांच्या सुविद्य पत्नी, रायगड जिल्हा परिषदेचे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त निवृत्त मुख्याध्यापिका अंजलीमाई सीताराम कांबळे यांचे दिनांक 22 शनिवारी रात्री उशिरा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वयाच्या 74व्या वर्षी दुःखद निधन झाले. अंजलीमाई कांबळे या बहुजन पंचायत समिती पेण तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद कांबळे, वैशाली येलवे, किरण कांबळे यांच्या त्या मातोश्री होत. आंबेडकरी बहुजन चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्या अंजलीमाई कांबळे या नेहमीच परिवर्तनवादी, पुरोगामी चळवळीत सक्रिय होत्या. अतिशय प्रेमळ, शिस्तबद्ध होत्याच, पण त्यांनी आपली सर्व कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडली. आदर्श कन्या, आदर्श माता, आदर्श पत्नी म्हणून त्यांनी आपली भूमिका योग्य रीतीने पार पाडली. आपल्या मुलांवर आदर्श संस्कार घडवून त्यांना उच्च शिक्षण देऊन समाज आणि राष्ट्रहितासाठी कार्य करण्यास प्रेरणा देण्याचे कार्य त्यांनी केले. त्या सर्वांसाठी दीपस्तंभासारख्या मार्गदर्शक होत्या. त्यांच्या निधनाने सामाजिक, राजकीय, धार्मिक चळवळीची अपरिमित हानी झाली असल्याची शोकाकुल प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी दिली. परिवारावर, समाजावर त्यांनी जीवापाड प्रेम केले. कौटुंबिक आधाराबरोबर समाजाच्या त्या आधारवड होत्या. ज्या वयात पतीला साथ द्यायची त्या वेळेत त्या निघून गेल्या हे पारिवारिक दुःख आहेच, पण सामाजिक दुःख देखील आहे. अंजलीमाईंच्या जाण्याने आंबेडकरी धम्म चळवळीत पोकळी निर्माण झाली आहे. कांबळे परिवाराच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, अशी आदरांजली या अंत्यविधीप्रसंगी प्राध्यापक कवाडे यांनी वाहिली. यावेळी धार्मिक, सामाजिक, राजकीय, शासकीय, सेवाभावी पत्रकारिता आदी विभिन्न क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली. यावेळी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, पनवेल महानगरपालिका माजी उपमहापौर जगदीश गायकवाड, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते महेश साळुंखे, ज्येष्ठ आंबेडकरी नेते लक्ष्मण भगत, माजी सभापती संजय भोईर, माजी नगरसेवक पांडुरंग जाधव, जनार्दन जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे पेण तालुकाध्यक्ष चंद्रकांत सोनावणे, संजय पवार, शिंदे सर रोहा, नागेश सुर्वे, नरेश गायकवाड, बबन अडसुळे, रवींद्र अडसुळे, समीर अडसुळे, जीवन अडसुळे, विनेश अडसुळे, ॲडव्होकेट विशन अडसुळे, महापरिवर्तनवादी पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष धम्मशील सावंत, शिहू बेनसे भावकी बौद्धजन पंचायत समिती ग्रुप शाखा तालुका पेण, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, सभासद, भीम अनुयायी, धम्मबांधव, बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवंगत अंजलीमाई कांबळे यांचा जलदान विधी दिनांक 30/6/2024 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता रविराज फार्म हाऊस, म्हाडा कॉलनी, पेण या ठिकाणी होणार आहे. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.